देवी तो हारस वाटी तो अनिका ग्यारे रानभरे होऊ नका, विटेवरी ज्याची पावले समान, तोच एक दान शूरदाता. मनाचे संकल्प पावविल सिद्धी, जरी बुद्धी जरी राही बुद्धी यांचे पायी, विटेवरी ज्यांची पावले समान, तोच एक दान शूरदाता. तुका म्हणे मज धाडिले निरूपा, तुका म्हणे मज धाडिले निरूपा, मार्ग हा सोपा सुखरूप, विटेवरी ज्यांची पावले समान, तोच एक दान शूरदाता. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज, प्रभु रामचंद्र भगवान, छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर संभाजी महाराज, संत श्री जोग महाराज की. विठ्ठल. सेवितो हरस वाटितो अनिका, घ्या रे हो नका रानभरे, महायोग पीठे तटे भीमरथ्या, वरं पुंडलिकाय दातो मंगळे, समागत्य तिष्ठन्त तमानंद कंदं, परब्रह्मलिंगं भजे पाण.
पांडुरंग करू प्रथम दुसरे चरण संताचिया, दुसरे चरण संताचिया त्यांच्या कृपादान कथे विस्तारो, त्यांच्या कृपादान कथे विस्तार.
गंगा करो प्रथम नमन दुसरे चरण संत सेवितो हारस वाटितो अनिका ग्यारे हो नका रंगरे. विटेवरी ज्यांची किंवा ज्याची पावले समान तोच एक दान शूरदाता. मनाचे संकल्प पाववील सिद्धी जरी राही बुद्धी यांची पायी. विटेवरी ज्यांची पावले समान तोच एक दान शूरदाता. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, थोडा आवाज वाढवा. तुका म्हणे मज धाडिले निरोपा, मार्ग हा सोपा सुखरूप. विठाला विठाला. प्राप्त प्रसंगी प्रस्तुत कीर्तनरूपी सेवेकरता उच्चारलेला अभंग संत श्रीमंत जगद्गुरु तुकोबाराय देहूचे महान सुप्रसिद्ध साधू, महान सुप्रसिद्ध साधू संत श्री जगद्गुरु तुकोबाराय, देवमान्य संत जगमान्य संत श्री तुकोबाराय. तुकोबारायचा चार चरणाचा अभंग आपण सेवेकरता निवडलेला आहे. दिवसाचा दिनक्रम जसा मनुष्याचा असतो याप्रमाणे या अभंगातून संत महात्म्याच्या जीवनाचा तुमच्या माझ्या जीवनात त्याचा प्रकाश पडावा तशा प्रकारचा दिनक्रम असावा असं महत्व सांगणारा अभंग. विठाला विठाला. उपस्थित जनसमुदाय, सर्व शेतकरी बांधव, मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी, दीड हजारावाल्या पंधराशे सगळ्या लाडक्या बहिणीच्या चरणी साष्टांग दंडवत, त्यांचे सगळे पतिदेव, त्यांचे काय गणगोत्र, त्यांचे चरणी साष्टांग दंडवत. बघा लाडक्या बहिणी म्हणजे हसल्या त्या, खुश झाल्या, खुश, पहिल्याच एंट्रीत खुश, first impression and last impression. विठाला विठाला. काय म्हणते ना आम्हाला दीड नाही नाही दोन घ्या तुम्हाला पुढच्या वेळेस. विठाला.
सर्व माता भगिनी, पुरुष मंडळी, मुख्यमंत्री साहेबांच्या लाडक्या बहिणी, त्याचप्रमाणे आजी माझी सरपंच, आजी माझी चेअरमन, आजी माझी सोसायटीचे सदस्य, आजी माझी सर्व मंडळी, देवतुल्य ऋषितुल्य साधू संत माय, चित्रकार, पत्रकार, पत्रकार नाही ना, हाय चित्रकार आहे, पत्रकार, आजी माझी गुरुजी, आजी माझे देशसेवक, सर्व गुरुजन आणि वयोवृद्ध तपोवृद्ध सर्वांच्या चरणी साष्टांग वंदन करतो. सेवेला सुरुवात. मस्त
हे पायावरी मस्तक हे पायावरी वार करी संताच्या, वार करी संताच्या.
टाळ्या वाजवा सर्व हातावाल्याने टाळ्या वाजवा. विठाला विठाला विठाला. मस्तक हे पायावर या वारकरी संतांच्या, सर्व तुमच्या ब्रह्म वृंद म्हटलं, देव म्हटलं तरी काही बाबा सर्वांच्या चरणी साष्टांग वंदन. नाव राहिलं का कोणाचं? असं काय करता, आपल्या आपल्यातच राहिलं ना राव. <laughs> ज्यांचा गोड सिस्टीम मधला आवाज फक्त असा सारखा ठेवायचा. ते आपले गावचेच असणारे बाळासाहेबाचे चिरंजीव, छान गोड आवाज आहे. सात दिवस आवाज शेजारच्या गावाला जातो. इकडचे लोक म्हणले सप्ताह चाललाय, काकडा चाललाय, हरिपाठ चाललाय, सगळंच चाललंय. ते त्यांना पण आनंद होतो ना. सिस्टीमचा आवाज पोहोचवण्याचं काम आपला हा दादा करतो. त्याच्यासाठी टाळ्या वाजवा जोरात. मागले लोक ना बहुतेक वाजित नसते टाळ्या, वाजित वाजित वाजित. दसकरी दिला गेलं ना, हा पहिल्यांदा दहाव्याचं प्रवचन, आता उद्या सकाळचे म्हणून दहावा, पहिले दोन चार लोक असतात, म्हणलं ना हरे राम हरे राम हरे राम, इकडे इकडे बघा कोणी वाजित येतात वाजित येतात. पण शेवट आपण म्हणलं ना प्रवचन संपलं, विठवलं विठवलं विठवलं, मग सगळे टाळ्या वाजतात अशा टपा टपा टपा. त्यांना वाटतं आपण त्या पक्षात गेलोच पाहिजे. विठाला विठाला.
सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून चाललेला अखंड हरिनाम सप्ताह वर्ष पंचेचाळीस म्हणजे भरपूर दिवस झालेले. लहानपणी कीर्तन लय ऐकली, पावल्या लय झाल्या, म्हणून आता पायच उचलत नाही. लय आनंद झाला तोही, आणि तो आनंदच आजू काही मनामध्ये घर करून राहिलेला आहे. थोडा आवाज वाढव, आवाज वाढव. आता मी जवळून बोलतो, आता नको वाढव. शेती मारते. खरं तर ही वारकरी मंडळी म्हणजे साक्षात ज्ञानोबा आहे. दोनच शब्द महत्वाचे कीर्तनातले, ते आता सांगतो ते पुढचे शब्द काय एवढे महत्वाचे नाहीत, ते कीर्तनाचे आहेत. पण आता कीर्तनातले दोन महत्वाचे, साक्षात ज्ञानोबा आहे हे चार लेकरांच्या रूपाने आपल्याकडे. एक म्हणजे गणेश महाराज, दोन म्हणजे गायनाचार्य आणि एक म्हणजे आपले निलेश महाराज व्यासपीठ चालक. सगळा कारभार त्यांच्या हातात आहे. फक्त पैशाचा नका देव कमी पडला नाही तर त्यांनी कुठून टाकायचे, पावतीचा तुमच्याकडे राहू दे. सगळा कारभार त्यांच्या व्यासपीठ चालक आहे. आद्य तर त्यांचंच नाव आधी झालं पाहिजे, पण गणपतीपासून सुरू झालं पाहिजे ना, श्री गणेशापासून. मग गणेश महाराज चौधरी आमच्या गोरख साहेबांची भाषे. आता गोरख साहेब हे नाव त्यांनी एक बिझनेस केल्यामुळे पडलं, नाही तर ते <laughs> व्यापारी होते आधी, मध्ये शेतकरी होते. चला काय हरकत नाही. साहेबांची भाषे म्हणजे ते गावाचीच भाषे. कशावरून, राजापूर माझ्या मामाचं गाव, मी तिकडे गेलो ना आधीमध्ये नाही कोणी काय, म्हणजे ज्यावेळेस त्यांना श्रद्धांजली नंबर येतो त्यावेळेस ते म्हणतात राजापूर गावचे भाचे धांडे महाराज कमी पैशात प्रवचन केलं, आपले जवळचेच आहे, <laughs> काय अडचण नाही, छान केलं. तसं गणेश महाराज कोंडेगावांचे इथं परिवाराचे तुम्ही नसते भाचे नाहीत, गोरख भाऊचे सगळ्यांचेच भाचे. हे मामाचं गाव आहे तुमचे, हसले खेळले बागडले आनंद घेतला, लहानचे मोठे तुमच्याच घरी झाले, पण मामाच्या गावाला नाव जाते. मामाच्या गावात हसलो खेळलो बागडलो आनंद घेतला. फार प्रेम आहे <coughs> गणेश महाराजांचं. गोरख महाराजांनी आम्हाला, म्हणजे गणेश महाराजांच्या मामाने गोरख साहेबांनी अशोक महाराजांना मला सुरतला नेलं सत्याला महाराज. आता तुम्ही सांगा ना, सुरत आणि काय पुरतंय का आपल्याला? किराणा दुकानदार म्हणतो ना, अ किराणा मागं काय चोराना. आता हे सुरत, आता आमचं काय तिथं पुरायचं, आम्ही किती माणसं आहे की नाही, लहान म्हणजे शरीराने जरी ते फळ दिसले तर काय नाही. आता मी जाऊ चारशे रुपयाच्या गोळ्या खाऊन आलोय, त्यातल्या दहा पंधरा रुपयाच्या खाल्ल्यात, चारशेच्या आणल्या, तेव्हा कसं तरी उभं राहिलो, तसं काय नसतं. पण सुरतपर्यंत ज्यांनी खरंच नेलं आणि तिथं गेले एक गोड सेवा बघायला भेटली, ती म्हणजे गणेश महाराजांची आई वडिलांची. तो सप्ताह जो होतो ना सात दिवस, सगळे आखी वर्दळ त्यांच्या का खोटे त्यांचं का बघून काय बोलत नाही, पण तुमचं का बघून होतो तुम्ही काही सगळे वारकरी बिरकरी जेवण बिवण खावण सगळे सगळी सप्ताहाची वर्दळ त्यांच्या घरी. आणि वरून गणेश महाराज महाराष्ट्रावर कीर्तन पखवाज वाजत फिरतात. आनंदाची गोष्ट आहे. धन्य त्यांची माता, धन्य त्यांचा पिता. थोडंसं प्रमाण थोडं मोठं आहे. साठवेला दाता त्रैलोक्याचा विठाला विठाला. झालं ना, नावं झाली सगळ्यांची. अजून राहिलीत ना. हा जो बॅनर पाहिला ना तुम्ही, बॅनर इथून एवढी जी नाव आहे ना हे फार महत्वाचे नाही. कीर्तनकार किती मिळते, पण कीर्तनकाराच्या पुढे ज्यांचं सौजन्य आहे आणि कीर्तन संपले ज्यांचं जेवण आहे त्यांच्याकरता आता जोरात टाळ्या वाजवाशा. कारण जेवण नसल्यावर काय कीर्तनाला येणार आहेत का तुम्ही? खरं सांगा. आपलं गाव सोडा सरपंच, बरोबर आहे ना? आज आमचे माझे सरपंच आदरणीय सुदामराव गव्हाणे, वैकुंठवासी दादासाहेब गीताबाई सर, प्राचार्य, आजोबाई सरांचं कुठे गेलं तरी नाव निघतं. त्या काळात सरपंच आणि त्यांचं नामचं जवळजवळ कमीत कमी आमचे आजोबा, आमचे वडील, मी, आमची मुलं एवढे घनिष्ठ संबंध आणि प्रेम. खरंच तसं आजचं कीर्तन आपलं नसतंच. अशोक महाराज आणि विशाल महाराजाची जोडी <laughs> आपले सरपंचाने लावून टाकली होती. परंतु योगायोग आता विशाल महाराजांचं पारायण चालू आहे, त्याच्यामुळं ही माझ्याकडे सेवा आली. एकदा एका बॅनरला नाव होतं एका महाराजांचं, आणि आम्ही तिथं गेलो आणि ऐकतच होतो. बाहेरची बापूसाहेब मंडळी डेंजर बोलत येतात. हो, ते म्हणले अजून तर काय यायना, पावणे सात झाले. एक म्हणतो नाही आला तर त्याचा बाप येईल. आता त्याचा बाप कीर्तन करता पाहिजे ना, त्या उठाकीत असल्यावर कसं काय असते. आता याचा बाप कीर्तन करे म्हणून जमलं, पण त्याचा बाप आहे. आणि मला पण लोक किती बोलत आहेत, मला बाहेर गावला दिवशी नारायणगावला गेलो का लंकी गुरुजींनी ते आतल्या घरी साधन केला, पाऊस झिमझिम चालू होती. आता लगेच अभंग घेतो, तेवढाच मला नाही तर हे काय चाललं, हे अनुभव सुद्धा फार महत्वाचे असतो. झिमझिम चालू होती, मी आपला रेनकोट घालून गेलो, टू व्हीलर, आपल्याला काय घरी भरपूर फोर व्हीलर गेलो ना, मी काही काढलाच नाही, म्हणलं थंडी वाजती आणि ते झिमझिम चालूच होती. सव्वा आठ झाले, आता पानाड्याच नाही आला, म्हणलं मी लगेच काय रेनकोट काढीन. पानाड्या आला, पानाड्या लगेच बसला, म्हणलं त्याची केस कापून होतं तरी काय काढायचं. आता रेनकोट काढले, हा धोतर रेडीच ना, ते धोतर काय टाकायचं असं काय वेळ नव्हता. पानाड्याचे केस कापून झाले, मग फोटो खाटेपाशी बांधला होता. मी म्हणलं चल कोणीतरी खाटे आल्या मग काढू. अरे म्हणले बघा त्याला फोन करून तो कुठं आलाय, आणि मी तिथंच हो, अरे बघा त्याला फोन करून कुठं आलाय. आणि मग मी आपली वरली शर्टाची चेन काढायला चालू केली, हे काय गेला ना तो गडी कोपऱ्यात पळून, अजून नाही आला ते माझ्या पुढे. भेटायला आयुष्याला कसकवायचं म्हणलं.